जय श्रीकृष्णा मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं, तर आज आपण पुढील श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तरी देखील तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल श्रीकृष्णांविषयी किंवा श्रीरामांविषयी, तर तेही तुम्ही मला विचारू शकतात. तर आज आपण या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. त्याआधी आपण श्लोक जाणून घेऊयात. त्याचा श्लोक असा आहे, तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोर्भयो मध्ये विषीदंतमिंदवच. तर हा झाला श्लोक, आपण याचा अर्थ जाणून घेऊयात. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभे राहून हास्य करणारे श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. तर श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणाले हे आपण याच्या तात्पर्यात जाणून घेऊयात. ऋषिकेश आणि गुडाकेश या दोन घनिष्ठ मित्रांमध्ये संभाषण चालले होते. मित्र या नात्याने दोघेही एकाच पातळीवर होते, पण त्यांच्यापैकी एकाने स्वेच्छेने दुसऱ्याचे शिष्यत्व पत्करले. श्रीकृष्ण हसले, कारण एका मित्राने शिष्यत्व पत्करले होते. सर्वांचे अधिपती या नात्याने ते नित्य सर्वांपेक्षा ज्येष्ठ आहेत. तरीसुद्धा भगवंत आपल्या भक्ताशी मित्र, पुत्र किंवा प्रियकर यांपैकी कोणताही संबंध ठेवण्यास सदैव तत्पर असतात. मात्र जेव्हा त्यांचा गुरु म्हणून स्वीकार करण्यात आला तेव्हा ते गुरु झाले आणि शिष्यांसोबत त्यांनी गुरुप्रमाणे गंभीर संभाषण केले. असे दिसते की हा गुरु आणि शिष्यांमधील संवाद सर्वांच्या लाभासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये प्रकटपणे चालला होता. म्हणून भगवद्गीतेतील संवाद हा केवळ विशिष्ट व्यक्ती, समाज, जातीसाठी नसून तो सर्वांसाठी आहे आणि त्याचे श्रवण करण्याचा मित्र अथवा शत्रू दोघांनाही समान अधिकार आहे. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याविषयी शोक करीत आहेस. ज्ञानीजन जीवितांविषयी तसेच मृतांविषयीही शोक करीत नाहीत.
भगवंतांनी तत्काळ गुरुपद स्वीकारले आणि आपल्या शिष्याला अंतपक्षपणे मूर्ख म्हणून खडसावले. भगवंत म्हणाले, तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण शरीर आणि आत्म्याचे ज्ञान असणारा विद्वान पुरुष जीवितावस्था किंवा मृतावस्था यांविषयी शोक करीत नाही, ते तू जाणत नाहीस. पुढील अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे जड तथा चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकास जाणणे म्हणजेच ज्ञान होय. राजकारण आणि समाजशास्त्र यांच्यापेक्षा धार्मिक तत्वांना अधिक प्राधान्य देण्यात यावे असा अर्जुनाचा युक्तिवाद होता. पण त्याला माहीत नव्हते की धार्मिक तत्वांपेक्षाही जड प्रकृती, आत्मा आणि परमात्मा यांविषयीचे ज्ञान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि या ज्ञानाच्या अभावामुळे त्याने महान विद्वान व्यक्तीचा आव आणायला नको होता. आस्तिक्यपणे तो विद्वान नसल्यामुळे शोक करण्यायोग्य नसणाऱ्या गोष्टींविषयी व्यर्थ शोक करीत होता. या शरीर नामाचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्या इतके हे शरीर महत्त्वपूर्ण नाही, हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकास कारणीभूत होत नाही. ज्या काळी मी आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्यकाळात आपण अस्तित्वातही राहणार असेही नाही. अर्जुनाला सांग. तर आपण आजचं तात्पर्य आधी जाणून घेऊयात. वैयक्तिक कर्मानुसार आणि कर्मफळांनुसार विविध अवस्थांमध्ये असणाऱ्या असंख्य जीवांचे पालनकर्ता पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, असे कठोरपनिषद आणि श्वेताश्वतर उपनिषदांमध्ये सांगण्यात आले आहे. तेच पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या पूर्णाश्वाद्वारे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. जे संतजन त्या भगवंतांना आत आणि बाहेर दोन्हीकडे पाहू शकतात, त्यांनाच परिपूर्ण आणि शाश्वत शांतीची प्राप्ती होते. अर्जुनाला सांगण्यात आलेल्या वैदिक सत्य जगातील सर्व लोकांनाही सांगण्यात आले आहे.
अल्पबुद्धी असूनही स्वतःला विद्वान मानणारे अनेक लोक या जगामध्ये आहेत आणि अशा लोकांनाही हेच वैदिक सत्य सांगण्यात आलेले आहे. भगवान स्पष्टपणे सांगतात की ते स्वतः अर्जुन आणि युद्धभूमीवर असलेले राजे या सर्वांचे शाश्वत वैयक्तिक अस्तित्व असते आणि बद्ध अथवा मुक्त या दोन्ही अवस्थांमधील सर्व जीवांचे भगवंत हेच नित्य पालन करत आहेत. पुरुषोत्तम श्री भगवान हे परमपुरुष आहेत आणि भगवंतांचा नित्य सहचर अर्जुन तथा उपस्थित राजे हे सर्व शाश्वत जीवांमध्ये आहेत. भूतकाळात ते अस्तित्वात नव्हते असे नाही आणि ते शाश्वत नित्य व्यक्ती राहणार नाहीत असेही नाही. त्यांचे वैयक्तिक भूतकाळात अस्तित्व होतेच आणि हे व्यक्तित्व भविष्यकाळातही अखंडपणे चालू राहीलच. म्हणून कोणाविषयीही शोक करण्याचे कारण नाही. मायावादी तत्त्वज्ञान सांगते की मोक्षानंतर जीवात्मा मायेच्या आवरणापासून विभक्त होतो आणि निर्विशेष विलीन होऊन आपले अस्तित्व गमावतो. पण या सिद्धांताला सर्वश्रेष्ठ अधिकारी भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी पुष्टी दिली नाही. तसेच केवळ बद्धावस्थेत आपण वैयक्तिक अस्तित्वाचा विचार करतो या सिद्धांतालाही या ठिकाणी पुष्टी मिळत नाही. उपनिषदांत सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी श्रीकृष्ण सुद्धा सांगतात की भविष्यकाळातही भगवंत आणि इतरांचे स्वतंत्र अस्तित्व निरंतर चालूच राहील. श्रीकृष्णांचे हे विधान अधिकृत आहे, कारण श्रीकृष्ण भ्रमित होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तर आज आपण एका श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलेलं आहे. तर उद्यापासून आपण पुढील श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य तर जाणूनच घेणार आहोत. आणि तरीही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.